भंडारा जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तविण्यात आली असून जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या आदेशानुसार शुक्रवारला सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यात हवामान विभागाच्या पूर्वसूचनेमुळे दिनांक पंचवीस जुलै रोजी पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. भंडारा जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यात कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये याकरिता तसेच अतिवृष्टीमुळे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास त्याचा परिणाम शालेय विद्यार्थ्यांवर होऊ नये याकरिता भंडारा जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी, शाळा आणि महाविद्यालयांमधील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराचे अध्यक्ष डॉक्टर संजय कोलते यांच्या आदेशाने ही सुट्टी जाहीर केली आहे. असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी दिनांक चोवीस जुलै रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान निर्गमित केले आहे.